नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहत आहात Marathi GK answer and question. आजचा आपला जो टॉपिक आहे तो पोलीस भरती 2025चे लेटेस्ट आणि पोलीस भरतीच्या परीक्षांमध्ये विचारले जाणारे वारंवार हे जे प्रश्न आहेत तेच प्रश्न मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहेत. वन लाईनर प्रश्न असणार आहेत. साधे आणि सोपे प्रश्न जरी असले तर हेच प्रश्न परीक्षेला वारंवार विचारले जातात. महत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्षपूर्वक व्हिडिओ पहा. आणि तुम्हाला सांगते, पोलीस भरतीची ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची तारीख ही 1 नोव्हेंबरपासून सुरू झालेली आहे. 1 नोव्हेंबर 2025पासून तर त्याची शेवटची तारीख 30 नोव्हेंबर 2025 आहे. 4 पदाकरता, पोलीस भरतीतील 4 पदाकरता हा अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. चला तर सुरुवात करूया. आणि सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. आणि इतिहास, अर्थशास्त्र, भूगोल, नागरिकशास्त्र, डेली करंट अफेअर्स, महाराष्ट्राविषयी, महाराष्ट्रातील विविध स्थळांविषयी आणि इतरही स्पर्धा परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाणाऱ्या जनरल नॉलेजच्या टॉपिकवरती PDF पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधा, तुम्हाला संपूर्ण माहिती दिल्या जाईल. प्रश्न पहिला आहे, पोलीस खाते कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? तर याचं उत्तर आहे गृह मंत्रालयाअंतर्गत पोलीस खाते येत असते. पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे? तर याचं उत्तर आहे राज्य सूचीमध्ये पोलीस खाते हा विषय आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर तेलंगणा या राज्यामध्ये भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य काय आहे? तर याचं उत्तर आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य आहेत. पुढचा प्रश्न आहे, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी कोठे आहे? तर याचं उत्तर आहे हैदराबाद या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे सर्वोच्च पद कोणते आहे? तर याचं उत्तर आहे पोलीस महासंचालक हे पद महाराष्ट्रातील सर्वात उच्च दर्जाचे पद आहे. पुढचा प्रश्न आहे, सदरक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्याचा अर्थ काय होतो? तर याचं बरोबर उत्तर आहे सज्जनांचे रक्षण दुर्जनांचा नायनाट या वाक्याचा अर्थ होत असतो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजाचा वर कोणत्या ताऱ्याचं चिन्ह आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पंचकोनी तारा या ताऱ्याचे चिन्ह आहेत. पुढचा प्रश्न आहे, पोलीस स्मृती दिवस कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 21 ऑक्टोबर रोजी पोलीस स्मृती दिवस साजरा केला जातो. लक्षात असू द्या, महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि हे परीक्षेला वारंवार विचारले जाते. साधे आणि सोपे प्रश्न आहेत, पोलीस खात्याविषयीच हे प्रश्न आहेत, त्यासाठी हा टॉपिक खूप महत्त्वाचा होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, CRPFचे पूर्ण नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजे CRPFचे पूर्ण नाव आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात गुप्तचर अकादमी प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? तर पुणे या ठिकाणी महाराष्ट्रातील गुप्तचर अकादमी प्रशिक्षण केंद्र आहेत. पुढचा प्रश्न आहे, पोलीस दलातील शेवटचे पद कोणते आहे? तर याचं उत्तर आहे शिपाई हे पद पोलीस दलातील शेवटचे पद आहेत. पुढचा प्रश्न आहे, जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख कोण असतो? तर याचं उत्तर आहे पोलीस अधीक्षक हा जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख असतो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वजांचा रंग कोणता आहे? तर याचं उत्तर आहे गडद निळा हा रंग महाराष्ट्रातील पोलीस दलांच्या ध्वजांचा रंग आहेत. पुढचा प्रश्न आहे, राज्याच्या पोलीस महासंचालकांची नेमणूक कोण करतो? तर याची बरोबर उत्तर आहे राज्य शासन हे महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकाची नेमणूक करत असते. पुढचा प्रश्न आहे, FIRचा फुल फॉर्म काय आहे? तर याचं उत्तर आहे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट हा फुल फॉर्म FIRचा आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे पुणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या पोलीस रोबोटचे नाव काय आहे? तर KP बोट हे भारतातील पहिल्या पोलीस रोबोटचे नाव आहेत. पुढचा प्रश्न आहे, राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना केव्हा झाली? तर याचं उत्तर आहे 1948 साली राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना झाली होती. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, पोलीस दलातील कोणते पद काढून टाकले आहे? तर याचं उत्तर आहे नाईक हे पद पोलीस दलातील पद काढून टाकले आहेत. मित्रांनो, हे होते पोलीस भरतीविषयी विचारले जाणारे साधे आणि सोपे प्रश्न. असेच महत्त्वाचे आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथेच थांबूया. धन्यवाद.